कायम कोलेस्ट्रॉल हाय येतंय. ह्याने मला एकदा सुद्धा हार्टच्या डॉक्टरकडे नेऊन दाखवलं नाहीये.
हम्म. का?
जेव्हा आपण आपले प्रॉब्लेम त्यांना सांगत असतो तेव्हा ते रडून ऐकतात आणि दुसऱ्यांना हसून सांगतात की आता कुठून पैसे आले, काय करायचंय तुम्हाला. आता हे बारीक बारीक गोष्टी घरातल्या आता हे सांगू ब सांगत बसू मी तुम्हाला. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझा नवरा आणि मी कायमच भांडत असतो. ह्यावेळेस आम्ही वेगळ्या कारणावर भांडतोय, कारण माझ्या नवऱ्याला माझी बिलकुल पण काळजी नाही आहे आणि काहीच नाही आहे. तर जाऊ द्या, तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ओके.
कशाचा बेत चालू आहे?
बिर्याणी करायची, पण एका लेडीजने मला कमेंट केली लायटर बदला म्हणून.
हम्म. आता
नाही बदला नाही, लायटर बदल पहिला.
हम्म.
तिला मी म्हंटल चालतोय ना तोपर्यंत चालवणार आहे मी, नाही बदलणार त्याला.
बाई म्हणा तू गिफ्ट कर.
<laughs> हा हे खरं आहे ना, चालतोय ना पण.
हा. हम्म. मग तेच की, दिसण्यावरती जायचं नसतं, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालवायचं असतंय.
हा ना,
एवढे पण आपण काही जागीरदार नाही.
हा ना. बायको किती आजारी असेल तर तिला डॉक्टरकडे दाखवायचं नसतं, जोपर्यंत चालती तोपर्यंत तिला चालवायचं असतं, नंतर ना नाही चालली तरी चालेल.
हा हा, चालवायची असती. हा.
हा
मग नंतर कसं असतं माहिती आहे का, एक एखाद्या वस्तूची ना एक्सपायरी डेट असती. मग ते एक्सपायर झाल्यानंतर आपण काय करतो, फेकून देतो आणि दुसरी नवीन घेऊन येतो वस्तू. हा.
गाईज, मला चार वर्ष, चार नाही हा तीन वर्षापासून मी कोलेस्ट्रॉल करते टेस्ट. माझं कायम कोलेस्ट्रॉल हाय येतंय. ह्याने मला एकदा सुद्धा हार्टच्या डॉक्टरकडे नेऊन दाखवलं नाहीये.
हम्म. का दाखवू, का दाखवू सांग ना.
मग एक दिवशी मी हार्ट अटॅकने मरण, मग रडत बसशील
हा हा हा, तू मारायची नाही, तू मारायची नाही, तू मारशील एखाद्याला.
तू. मला मरायची नाही मरायची नाही म्हणून लवकर मारणार आहेस, कळलं का?
तू एखाद्याला मारशील. अरे आपलं कोलेस्ट्रॉल हाय येतंय, सगळं व्यवस्थित नाहीये, ते कळून सुद्धा आपण काय करतो ग, महिन्यातनं चार वेळा चटपटीत खायला लागतं आपल्याला.
तुम्हाला नाही लागत खायला, मलाच फक्त लागतं.
माझं एक पण प्रॉब्लेम नाहीये.
खायचं सोड, खायचं सोड.
अ, खाय खायचं कशाला सोडू, खाण्यामुळे तर कोलेस्ट्रॉल वाढतंय ना.
असं कसं मग माणसाला वाटत नाही का कधी टेस्टी खावं?
हा, मग कसं काय राहील कंट्रोलमध्ये आपलं कोलेस्ट्रॉल?
अरे मग डॉक्टरकडे दाखवायला नको, मेडिसिन नको घ्यायला, असं कसं बोलता तुम्ही?
हम्म हम्म हम्म. हा हा हा. किडलेलं रताळ आहे हे, आतनं किडलेलं रताळ.
तुझ्या बरोबर आली ना तेव्हापासूनच खिळायला लागले मी.
हा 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 हा.
मला असं वाटतंय आपल्या कुंड काय कुंडली ना, आपल्या कुंडली कुंडल्या आपली पत्रिका बघायला पाहिजे होती.
हम्म. हा. कुंडलीत. हम्म. तुझी बनवली तर का पैदा झाल्यापासून सांगायला लागली.
नाही बनवले माझी, तुझी बघायला लागत होती म्हणून. मी आजारी पडती याचा अर्थ तुमची बघायला पाहिजे होती.
हा. हम्म. हा.
मला पँक्रेटिकचा अटॅक आला तेव्हा पण आपलं लग्न झालं त्याच्यानंतरच आला, त्याच्या आधी नाही मला अटॅक आलेला.
हा. हम्म हम्म हम्म. हा, तवा तवा श्वास अडकल्यागत गुदमरल्यागत करत होती की.
हा मग ते मला मी घाबरल्यावर गुदमर मला श्वास नाही घेता येत, मग काय करू?
हा, पण आता कमी आहे ना ते, कारण की त्याच्यावरती उपाय सांगितलाय ना मी.
काय सांगितलं काय काय सांगितलं काय सांगितलं?
काय सांगितलं होतं आठव बघू. काय सांगितलं होतं तू सांग की. हा, श्वास घेता आला नाही, तू काय करती माहिती का? तुला गुदमरल्यासारखं झाली, नाक बंद करती, नाक बंद करती आणि तोंडाने श्वास घ्यायला जाती.
तसं नाहीये. तुला माहितीये का, जेव्हा मी टेन्शन मध्ये असते ना तेव्हा मला त्रास होतो.
हम्म. वरचा श्वास वर, खालचा श्वास खाली.
गेली लाईट.
ह्या भवानीला पण आताच जायचं होतं.
बाई शिव्या देत आली आता
डोळा मारिती.
तुम्हाला.
ते सकाळच्या नाश्त्यासाठी पण होती म्हणून जास्त केली होती. हम्म. तू नको खाऊ, मी खातो गरम करून. तुझा नाश्ता आहे तुला सकाळचा.
काल आधीने स्वयंपाक केलाय, भुर्जी आधीने केली, माझ्या नवऱ्याने केली.
हम्म.
अरे छान झाली होती, पण भांडले होते ना, मला सांगायचं नव्हतं,
हम्म. हा. हम्म.
मला बोलायचं नव्हतं.
कळलं मला, कळलं ते.
खूप छान भुर्जी बनवली आधीने. म्हणजे तो जेव्हा आपण भुर्जी बनवतो ना तेव्हा आमचा खाताना हाच विषय असतो की आपण गाडा टाकू भुर्जीचा एखादा, पण आम्ही काही टाकत नाही.
हम्म. हम्म.
टाकला पण असता, पण आधीच्या शिफ्ट मध्ये काम आहे, नाहीतर जर त्याची मॉर्निंग शिफ्ट असती ना कायम, चार नंतर आम्ही गाडा सुद्धा टाकला असता.
हा.
खूप पैसे येतात भरपूर.
हम्म. भरपूर. एक प्लेट पन्नास रुपये, साठ रुपये.
बघा मग कामाला लाजायचं कशाला.
मग तुझा पण नाश्ता झाला, चहा बनव, तू चहा पाव खा.
हा चहा पाव चारतोय मला बघा, ऐका मंडळी.
मग हम्म. एखाद्या वेळेस खाल्लं तर काय नाही होत.
सांगा. काल मी बिर्याणी बनवणार होते, ती बिर्याणी बनवून झाली नाही, आधी उठला नाही म्हणून मी त्याच्याशी बोलले नाही. मला काल बिर्याणी शकुंतला मॅम होत्या म्हणून न्यायची होती, आज त्या लवकर जाणार आहे,
मग त्यांच्यासाठी डब्बा घेऊन जा ना, मग त्यांना डब्बा दे ना एक.
पण आम्हाला जेवायचं होतं ना सोबत.
असं काही एकमेकांना भरवणार होता का? जेवायचं होतं सोबत. हा, याला काय लॉजिक असते काय माहिती. स्वतः उठायचं, माझी कशाला वाट बघत बसायचं? मी रातभर रातभर कुठलं तू कुठलं लॉजिक लावते ना मला तेच कळत नाही ना.
नाही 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 नाही
थांब की, ऐकून तर घे, ऐक ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐक ऐकून घे, लॉजिक ऐकून घे फक्त.
नाही.
मला सांग, मी रात्रभर रात्री दहा ते सकाळी सात वाजेपर्यंत जागा होतो, हं? एक क्षण पण त्यामध्ये झोपत नाही. तू सकाळी अकरा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत कामाला जाते, हं? त्यामध्ये तू झोपत नाही, तू काम करते, बरोबर?
मला वाटलं झोप.
मग मग तू आल्यानंतर ना रात्री दहा असू दे, अकरा असू दे, बारा असू दे, एक वा असू दे, झोपती, उठतीस सकाळी आठ नऊला, बरोबर? मग त्यामध्ये माझी झोप कुठे गेली? मी सकाळी फक्त दोन तास झोपतो, त्यानंतर ना तुला सोडायला जातो, परत आल्यानंतर ना दुपारची झोप लागत नाही नीट, का तर इथं चालू असते पेट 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 पेट, काय ना काय चालू असतं इथं भरपूर. हे आदळापट, ह्याचं भांडणं, त्याची बडबड.
मग आता याच्यात मी काय करणार? इथं आतीच आहे पण लईच वेडे रे बाबा.
मग तेच सांगतोय मी, मग त्यामुळं झोप होत नाही. जी माणसाला सात ते आठ तास झोप गरजेची असती ती मला मिळतच नाही. मला फक्त चार ते पाचच तास झोप मिळतीये.
मी काय करू मग? त्या लॅब ऑफिस वाल्यांना सांग मला नाईट शिफ्ट देऊ नका, माझी बायको किरकिर करते.
मग तू मला मला हम्म मग ते म्हणतील तू घरीच बस, तिथं छान दिसतो तू,
तसाही घरीच असतो की.
म्हणजे काम धंदा सोडून
हे नको बडबड करू, जा तिकडे, मला काम करू दे जा.
कर.
काम तर करू पण नाही लागत, बाकीची बडबड समजा. कॅमेरा समोर बोलायला सांगा, मग नाही जमायचं बोलायला. कॅमेऱ्याच्या मागून तेवढा टमा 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 बोलल.
आम्हाला लहानपणापासून तीच सवय, कॅमेऱ्याच्या मागच बोलायचं, कॅमेऱ्याच्या समोर कधी आलोच नाही आम्ही.
आम्ही लहानपणापासून कॅमेरेच घेऊन बसलो तो झालं का लगेच आम्ही कॅमेरा घेतला.
हा.
ए मम्मी, हॅलो मम्मी.
हम्म. हा.
टॅलेंट लागतं, टॅलेंट.
हम्म. टॅलेंट लागतं. स्वतःचं कौतुक स्वतःने करून नाही, दुसऱ्यांनी करावं.
<laughs> गप्पा बसा.
पण काल भांडल्यामुळं किती कामं केली ना तू?
ए जा रे तू, नको डोकं खाऊ माझं, जा ना यार.
किती किती कामं केली, लय लय कामं केली. एवढे मोठे कपडे धुतले तू सगळे, घर आवरलं.
रोज बाहेरची शेजारची बाई ती करायला.
हा ना.
घ्या मग वॉशिंग मशीन, नाही धुवायची एकत्र कपडे.
बर बर, घेतो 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 घेतो. बघू दिवाळीत घ्यायचं बघतो, किंवा पुढच्या तुझ्या बड्डेला.
मला बर्थडेला नाही, मला अॅनिव्हर्सरीला सोन्याची अंगठी पाहिजे.
बापरे, आता काय करायचं आता?
आणि बर्थडेला पण पाहिजे.
कुठनं आता कुठनं पैसा आणू? दरोडा बिरोडा घालावा लागतंय काय आता?
मला माहिती नाही.
हम्म. बर.
त्यात पण लोक म्हणतात ते कुठून आला यांच्याकडे पैसा, काय झालं?
हा, पण काय करतो आम्ही, कसं करतो आम्ही, लोकांना कुठं काहीच माहिती नाही.
किती लोक जळके असतात, त्यांच्याकडे दहा दहा तोळे असतील, एक तोळा केला तर साऱ्या गावभर म्हणतोय कुठून आले यांच्याकडे पैसे, कुठून आले यांच्याकडे पैसे, काय करायचंय तुम्हाला?
हम्म. त्या पैशांसाठी किती कुटाणे करावं लागतात आमचं आम्हाला माहिती, किती कष्ट करावं लागतात.
मग किती काम करायला लागतं, किती कष्ट करायला लागतात ते.
ते तसं करते ते कर की.
कसं?
ते असं टमॅटो बिमॅटो दाखवतात लोक आणि नंतर ना असं त्या चॉप बोर्डवरती मारतेत आणि डायरेक्ट असे तुकडे तुकडे झाल्यासारखं दाखवतात.
हम्म. एवढा टाइम नाही आपल्याकडे.
असं आहे का? ते एडिटिंग करत असते तसं.
हा माहिती मला.
हम्म. चाव कळला, चाव कळला, दूध वत्यात. आज ह्या पोरीनं मला लय पळवलंय लय. कालचा राग आज काढलाय सगळा. चार गोष्टी आणायला तिनं चार वेळा पाठवले.
मग काय करू?
सांगितलं पण नाही की बाबा एकत्र घेऊन ये सगळं.
बोलायचं नव्हतं मला.
एकदा चिकन आणायला, एकदा काय काय आणायला, साखर आणायला, एकदा दूध आणायला. आ
हो जायचं.
मुद्दामून केले, मुद्दामून, सगळं मुद्दामून.
हा मुद्दामूनच समजा,
हा.
कळलं?
हम्म. झालं का नाही, शिजलं का नाही चिकन?
शिजतोय.
ह्यात काय काय?
सांगा ना काय काय करणार आहे आपण.
कांदा, कोथिंबीर, कांदा, कोथिंबीर, लसूण.
कचऱ्यावाला आला.
हे मस्त पैकी आता काय काय ते पुदिना काय आणि कोथिंबीर काय, कायच कळेना मला. त्यानंतर ना कांदा कापून ठेवलाय. हा, इथं पण पुदिना, तिथं पण पुदिना, टमॅटो. हे का बरं असं करून ठेवलंय, तेल लावून ठेवलंय तांदळाला?
तेल लावायचं असतं.
काय आता नवीन नवीन लॉजिक.
नवीन नाहीये, पहिल्यापासून लावते.
बर, आता मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे. अयो,
पण लक्की नाहीये असं मला वाटतंय. बिलकुल पण बिर्याणी सारखा वास येत नाहीये. ओके,
पण टेस्ट तर छान लागते. आता टेस्ट करून बघितलं ना,
माहित नाही आता,
देव जाणे.
खुदा जाने.
बर.
सरक रे, सारखा मधी मधी येऊ नको, दिसतो लोकांना तू.
कोण?
<laughs> लायटर
मी कुठ असं आहे, मला वाटलं मी कुठं मध्ये यायला लागलो आता तुझ्या.
माझ्या मध्ये कसा येशील रे तू?
हम्म.
कसं बोलायचं आता? माझ्या हाताला लय गरम वाफा लागल्यात.
वा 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 वा. मग आता बटाटे घे आणि चोळत बस
इतकं नाही, इतकं नाही
बिर्याणी शिजेपर्यंत. त्या वाटीतला रस्सा पण त्या पातेल्यात ओतून टाक की मग.
ओतते.
कशाला वेगवेगळं काढलं होतं काय माहिती ते.
अरे मसाल्याचा चमचा घातला मी त्या पातेल्यात, मग तुला मसाला नाही लागायचा का नंतर, म्हणून वाटीत काढला होता. पण मला जास्त पाहिजे.
हा, मग राहू दे.
नको खा आता, कोण खाणार आहे ते,
हम्म, बर.
तुलाच आवडते.
हम्म.
गाई जस्ट नाव माझा आता नाश्ता झालेला आहे. माझा म्हणजे आमच्या दोघांचा. नाश्त्याला ना आधीने केलेली भुर्जी पाव खाल्लं आणि चहा आणि बिस्किट. तर बिर्याणी शिजून झाली आहे. इतका ठसका उडालाय ह्या वेळेस, इतका ठसका लागतोय. आधी तर मगचपासनं नुसत्या शिंकाच देत होता, माहीत नाही काय झालं, बट ह्या वेळेस आतीच झाले. बट रस्सा टेस्ट केलेला, तिखट नाही लागला. आणि वरून मी लिंबू पण पिळत असते बिर्याणी शिजवताना. तर मला नाही वाटत जास्त तिखट होईल, पण ठसका खूप जास्त उडाला. I don't know. पहिल्यांदाच तो लक्की नावाचा बिर्याणी मसाला वापरला आहे आम्ही. तर मी ना मगाशी म्हटले की लोक जळतात म्हणून, तर काय झालं, मी दिवाळीच्या वेळेस ना एक तोळ्यामध्ये ते कानातलं आणि गंठन केलेलं, गंठन नाही सॉरी, नेकलेस केलेला छोटासा. तर मला असं ऐकायला भेटलं की हे लोक म्हणत होते आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्याकडे पैसे नाही आहेत. तर मग आता कुठून आले पैसे? आता काय सांगायचं, म्हणजे माणसाने आपली लाईफ जगायचीच नाही याचा अर्थ असा आहे. जर आपण कुणाला आपले प्रॉब्लेम शेअर करत असेल, काय चाललंय आपल्या घरात हे आपण जर कुणाला सांगत असेल तर त्या गोष्टी आपण बोलायच्या नाहीत आणि त्यांना कुणाला काही बोलायचं नाही. आता मला खूप चांगला सबक भेटलाय, जर आपल्या काही घरात होत असेल ना तर कुणाला बोलायचं नाही, ते घरातल्या जवळचं का असे ना पण बोलायचं नाही. नंतर जेव्हा आपण प्रगती करतो ना तेव्हा त्या लोकांना खटकतं आणि जेव्हा आपण आपले प्रॉब्लेम त्यांना सांगत असतो तेव्हा ते रडून ऐकतात आणि दुसऱ्यांना हसून सांगतात. ही जे म्हण आहे ही खरंच खरी आहे. म्हणजे एकच तोळा केलाय तर लोकांच्याकडनं मला काय काय ऐकायला भेटलं की मग यांच्याकडनं पैसे कुठून आले, कुठून आले म्हणजे काय, काम करतो ना आम्ही. का तुम्हाला असं वाटतं आम्ही जसं पहिले राहत होतो तसंच आत्ता पण पाहिजे, आम्ही काहीच करायला नाही पाहिजे? What nonsense. किती मेंटॅलिटी बेकार असते लोकांची. आणि समोरच्या माणसांकडे खूप सारे काय काय तोळे आहेत, वीस तोळे काय किती काय किती असतील, कितीही असू दे, आपल्याकडे आहे ना भरपूर. समोरच्याने केलंय तर कशाला बोलायचं की आता कुठून पैसे आले, काय करायचंय तुम्हाला? आता हे बारीक बारीक गोष्टी घरातल्या आता हे सांगू ब सांगत बसू मी तुम्हाला, आणि ह्या सांगत नाहीये म्हणून काही वाईट वाटतंय का? लिटरली लोक बेकार असतात बाबा.
जाऊ देत, मरू दे. इतकंच बोलायचंय की जर आपल्यामध्ये काही होत असेल ना, तर आपल्या बाजूच्या लोकांना कधी काही सांगायचं नाही. व्हिडिओ बनवते हे मी जे मला सांगायचं ते मी बन बोलत असते. इवन ज्या गोष्टी काही बोलायच्या नसतात त्यासुद्धा मी व्हिडिओमध्ये बोललेली आहे. बट ज्या माणसांना आपण आपलं समजून सांगतो ते लोक नंतर ना असे बोलतात. वा, प्रगती झाल्यावर लोकांना चांगलं वाटायला पाहिजे, वा वा काहीतरी केला, वा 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 छान छान. पण असं नसतं, दिसतं तसं नसतं. जो माणूस आपल्याशी प्रेमाने बोलेल तो आपला कधीच नसतो असं मला वाटतं. कारण जो माणूस आपल्याला जिथल्या तिथे सांगेल ना, तू इथे चुकलाय, तू असं करायला पाहिजे, तू तसं करायला पाहिजे, ती माणसं खरं आपल्या चांगल्याचा विचार करत असतात. आणि जी माणसं आपलं ऐकून हां हां तूच बरोबर तूच बरोबर आहे, ठीक आहे. काही लोक असतात की त्यांना वाटतं की हां हिची बाजू घ्यायला पाहिजे, ही हिची बाजू बरोबर आहे, मान्य आहे. पण जर आपल्याकडनं एवढंसं जरी चुकत असेल तर ते आपण करेक्ट करू शकतो. जर कुणी आपल्याला बोललं की हे नको, असं नको करूस, हे करू शकतो. आणि मी खूप बालिश होते, खूप जास्त बालिश होते. आता मी शानी झाले असं मला वाटतंय, पण वागण्यातून वाटत नाही. <laughs> हसून खेळून जगायचं. जाऊ देत, मरू दे. कोलेस्ट्रॉलचा विषय निघाला आता. माझा नवरा अजून पण मला बोलला नाही हा की आपण डॉक्टरकडे जाऊ, अजून पण बोलला नाही. विचार करा, माझ्यापेक्षा दहा पंधरा वर्षाने एजने मोठे असलेले लोकांचे कोलेस्ट्रॉल खूप नॉर्मल येतात. ते कोलेस्ट्रॉल आपलं पाहिजे दोनशेच्या खाली, आणि जे एजेड लोक आहेत ना त्या लोकांचं एकशे सदोतीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास असं कोलेस्ट्रॉल आहे. आणि माझं एकशे दोनशे चौदा, दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे ऐंशी असं कोलेस्ट्रॉल येतंय. म्हणजे मी लवकर जाते असं मला वाटतंय. मम्मी असं बोलायचं नसतं ना, जाऊ दे, आवरती, मला जायचंय कामाला. माझी बिर्याणी रेडी झालेली आहे आणि नाश्ता वगैरे सगळं झालंय. आता फक्त मेकअप करायचा आहे, केस विंचरायच्या आहेत. काहीच केलेलं नाहीये, तशीच बसून मी व्हिडिओ बनवते. माझी एक फ्रेंड आहे, ती मला म्हणते मेकअप करून करत जा. मला ऑफिसला जायचं असतं. मी जर उठल्यापासून मेकअप करून व्हिडिओ बनवत बसले तर मी ऑफिसला जाईपर्यंत पूर्ण माझा मेकअप सगळा हे होऊन जाईल. म्हणून मी काय करते, माझी सगळी कामं आवरते आणि जेव्हा मी ऑफिसला निघत असते तेव्हा मेकअप करते. कारण जास्त मेकअप स्किनसाठी चांगला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे मी जास्त मेकअप करत पण नाही, फक्त पावडर लावते, कॉम्पॅक्ट, लिपस्टिक झालं. लिपस्टिक लावली का माझा मेकअप संपतो. कधी कधी मी पावडरसुद्धा लावत नाही. चला आवरते, बाय बाय. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला जर काही सजेशन द्यायचं असेल तर नक्की द्या. Bye bye.